अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय तिसरा. अंकरिषांची साधना आणि दुर्वासांचा शाप. पूर्वी अंबरीश नावाचे महान विद्वान ब्राह्मण होऊन गेले. ते एकादशीचे व्रत अखंडपणे करीत असत. सारा काळ ते ईश्वरचिंतनात घालवीत असत. एकादशीमुळे त्यांच्या मनाला अपार शांती लाभली. एके दिवशी अचानक दुर्वास ऋषी अंबरीशांच्या घरी आले. तो दिवस द्वादशीचा होता. अंबरीशांच्या पत्नीने दुर्वास ऋषींचे मनापासून स्वागत केले. त्यांना भोजनाची विनंती केली. त्यांनी ती विनंती मान्य करून नदीवरून स्नान करून येतो असे सांगून ते निघून गेले. अंबरीशांनी नित्यनियमाप्रमाणे आपली पूजा केली आणि दुर्वास ऋषी येण्याची वाट पाहू लागले. बराच वेळ निघून गेला तरी ऋषी आले नाहीत. उपवासाचे पारणे ठराविक वेळेला सोडायचे असते. त्यामुळे वाट पाहून ते भोजनास बसले. अंबरीश भोजन करून बाहेर आले. त्यावेळी त्यांना लांबूनच दुर्वास ऋषी येत असल्याचे दिसले. दुर्वास घरी आले. आपल्या आधी अंबरीशांचे भोजन केल्याचे त्यांना त्यांनी ओळखले. ते म्हणाले, अतिथीला भोजन दिल्याशिवाय आपण जेवलात कसे? दुर्वास ऋषींनी रागावून शाप दिला, तुला अनेक जन्म घ्यावे लागतील आणि आजपर्यंत तू जे पुण्य मिळवलेस ते नाहीसे होऊन जाईल. दुर्वास ऋषींचा शाप ऐकून अंबरीशांनी विष्णूची प्रार्थना केली. त्यावेळी विष्णू प्रगट झाले. ते दुर्वास ऋषींना म्हणाले, हा माझा निस्सीम भक्त आहे, तरी आपण शाप मागे घ्यावा. परंतु दुर्वासांनी ते मान्य केले नाही. विष्णू दुर्वास ऋषींना म्हणाले, तुम्हाला हवे तर तुम्ही मला शाप द्या, परंतु अंबरीशाला शापमुक्त करा. त्यावेळी दुर्वास म्हणाले, यापुढे तुम्हाला पृथ्वीवर दहा अवतार घ्यावे लागतील. विष्णूंनी ते मान्य केले. श्री विष्णूंनी पुढे दहा अवतार घेऊन अधर्माचा नाश केला आणि धर्माचे उत्थान घडविले. सर्वांना आनंदाचा राजमार्ग.